राग, ताणतणाव, भावना यावर गाजवायची असेल सत्ता तर वाढवा आपली भावनिक बुद्धिमत्ता. संपर्क श्री KishanWatni, भावनिक बुद्धिमत्ता तज्ज्ञ.
95183 28211. नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत एका वेगळ्या आणि महत्त्वपूर्ण विषयातील तज्ज्ञ आपल्याशी संवाद साधणार आहेत. आपल्यासोबत आहेत भारतातील मोजक्याच EQ तज्ज्ञांपैकी एक आणि अमेरिकेतील प्रतिष्ठित संस्थेकडून भावनिक बुद्धिमत्ता या विषयात डबल ग्रॅज्युएट झालेले Shri Kishan Watni sir. Shri Kishan Watni sir हे मुळात इंजिनियर असून मागील 5-5.5 वर्षांपासून ते पूर्णपणे EQ practitioner म्हणून सेवा देत आहेत. त्यांचे या विषयातील वर्कशॉप, ट्रेनिंग प्रोग्राम्स भारतभर सुरू असतात. औरंगाबाद येथे त्यांच्या EQ क्लिनिकमध्ये प्रोफेशनल्स आणि विद्यार्थ्यांसाठी EQ assessment आणि कोचिंगचे काम चालते. मंडळी, आपल्यालाही भावनिक बुद्धिमत्तेसंदर्भात त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यांचा फोन क्रमांक आहे 95610 93103. चला तर मग आपण त्यांच्याशीच थेट संवाद साधू. सर, आत्तापर्यंत आपण आपली बुद्धिमत्ता म्हणजे आपला IQच महत्त्वाचा आहे असं मानत आलो आहोत. हे कितपत खरं आहे?
<laughs> नमस्कार मित्रांनो, काही प्रमाणात हे खरं आहे असं म्हणावं लागेल. परवापर्यंत सर्वच जण असंच मानत होते, परंतु फक्त गोल्ड मेडलिस्ट किंवा अतिहुशार मुलेच यशस्वी होतात का? तर याचे उत्तर नाही असेच येईल. जागतिक लेवलवरील मायक्रोसॉफ्टचे मालक बिल गेट्स यापासून ते धीरूभाई अंबानीपर्यंत आणि अगदी आपल्या शहरातल्या यशस्वी व्यक्तींकडे पाहिलं की हे सहज लक्षात येतं की ही मंडळी फक्त हाय IQवाली किंवा गोल्ड मेडलिस्ट नाही आहेत, तरीही त्यांच्यात काही वेगळे गुण आहेत ज्यामुळे ते इतके यशस्वी झालेले आहेत. रिसर्चमध्ये परत परत हेच आढळून आलं आहे की 90% यशस्वी लोकांमध्ये त्यांची भावनिक बुद्धिमत्ता जास्त असते आणि त्यातील 70% लोकांचा IQ मात्र सामान्य असतो, ॲव्हरेज असतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहेच ना. सहसा अतिबुद्धिमान किंवा हाय IQवाली मंडळी चांगले निर्णय करण्यात कमी पडतात आणि इतराबरोबरचे संबंधसुद्धा ते नीट हाताळू शकत नाहीत. थोडक्यात, चांगली भावनिक बुद्धिमत्ता असेल तर जीवनात यशस्वी होण्याची शक्यता खूप जास्ती असते. सुयोग्य निर्णय क्षमता, बदल अंगीकारत राहणे, राग, भीती, आनंद किंवा सुयोग्य भावनिक व्यवस्थापन, संवाद कौशल्य, स्वतःच्या चुकांबद्दलची जाण, आशावादी दृष्टिकोन, आंतरिक ऊर्जा, स्वयंप्रेरणा किंवा इतरांच्या भावनांची जाण असणे, टीम स्पिरिट आणि ध्येयनिश्चिती असे काही गुण हे आपल्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात आणि ह्या सर्व भावनिक बुद्धिमत्तेच्याच क्षमता आहेत. पण याचा अर्थ असा नाही आहे की IQ अजिबात महत्त्वाचा नाही आहे. IQचे आपल्या यशातील महत्त्व फक्त 14% किंवा कमी असते, पण तो अतिशय महत्त्वाचा बेस असतो आणि आपल्या EQचे किंवा भावनिक बुद्धिमत्तेचे महत्त्व त्यापेक्षा कितीतरी जास्त असते. आपले यश is equal to आपला IQ अधिक आपला EQ किंवा भावनिक बुद्धिमत्ता असं आपण म्हणू शकतो.
अरे वा सर, खूप छान. इतक्या महत्त्वाच्या विषयावर आपल्याकडे अजूनही फारसा अवेअरनेस नाही आहे असं खेदानं म्हणावं लागेल सर. पण आम्हाला IQ आणि EQ यामध्ये नेमका काय फरक आहे ते सांगा ना जरा.
हो, IQ आणि EQमध्ये भरपूर फरक आहे. मित्रांनो, इथं मला आपल्याला इंटेलिजन्स म्हणजे काय याबद्दल थोडंसं दोन वाक्यात सांगायचं आहे. इंटेलिजन्स म्हणजे एखादी गोष्ट समजून घेणे आणि तिचा लॉजिकल वापर करता येणे ही होय. म्हणजेच समजा मी तुम्हाला शिकवलं 2 + 3 बरोबर 5 आणि विचारलं 2 + 3 + 2 बरोबर किती, तुम्ही उत्तर 7 देणार. म्हणजे तुम्ही ते समजूनही घेतलं आणि त्याचं लॉजिकल उत्तरही देता आलं. ही समज जर आपल्याला सायन्स, मॅथमॅटिक्स किंवा स्पेस अशा प्रकारच्या विषयांमध्ये असेल तर त्याला आपण IQ म्हणतो. पण हीच समज जर आपल्याला भावनेबद्दल असेल, म्हणजे भावना काय आहेत, त्यांचा मेसेज काय आहे आणि ती आपल्याला काय सांगते आहे, ह्या गोष्टी समजून घेऊन त्यांचा लॉजिकल उपयोग करून घेता येणं ही क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. IQ हा आपल्या गणित, सायन्स, मॅथमॅटिक्स ह्या विषयांची निगडीत असलेली समज आणि लॉजिकल ॲप्लिकेशन आहे. तर EQ म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता हे भावनेशी निगडीत, भावनांच्या संबंधित असलेला आपला इंटेलिजन्स आहे. मित्रांनो, IQ हा जन्मापासून जवळपास फिक्स असतो, तो आपण वाढवू नाही शकत, त्याला आपण फक्त शार्प करू शकतो. परंतु आपला EQ किंवा भावनिक बुद्धिमत्ता मात्र लर्नेबल असतात, म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता आपण शिकू शकतो आणि वाढवूही शकतो. आपल्या IQचे आपल्या यशात 14% कमी महत्त्व असते. रुटीनमध्ये तर तो फक्त 4% लागतो, मात्र आपण त्यावर शिक्षणात 92% वेळ आणि पैसा खर्च करत असतो. ह्या उलट आमच्या मॉडेलप्रमाणे भावनिक बुद्धिमत्ता आपल्या यशात कितीतरी अधिक म्हणजे जवळपास 55% कारणीभूत असते आणि आपण ती वाढवू शकतो. इथे मला त्या विद्यार्थ्याचे आभार मानावेसे वाटतात.
कारण जी गोष्ट जन्मजात मिळते म्हणजे आपला IQ, तो आपण वाढवू नाही शकत. तिचा आपल्या यशात मात्र वाटा खूप कमी ठेवला आहे त्यांनी. आणि जी गोष्ट म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता आपण शिकू शकतो, मेहनतीने वाढवू शकतो, तिचे प्रमाण मात्र आपल्या यशात खूप मोठं ठेवलं आहे. म्हणूनच आपल्या भविष्याचे निर्माते आपणच आहोत हे अगदी शब्दशः खरं आहे.
अमेझिंग आहे सर हे. मंडळी, आपल्यालाही आपली किंवा आपल्या पाल्याची भावनिक बुद्धिमत्ता मोजून हवी असेल किंवा वाढवायची असेल तर आमचे फोन नंबर लिहून घ्या. 9518328211. आपण भावनिक बुद्धिमत्ता तज्ज्ञ EQ practitioner Shri Kishan Watni सरांसोबत संवाद साधत आहोत. सर, आपण सांगत आहात ते आम्ही अनुभवत आहोतच, पण आम्हाला सांगा की पुढील येणाऱ्या काळात आपल्यासमोर काय काय चॅलेंजेस आहेत आणि काय संधी येणार आहेत, यात आपली भावनिक बुद्धिमत्ता कितपत उपयोगी पडणार आहे आपल्याला?
येणाऱ्या भविष्यकाळात काही खूप महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहेत. सर्वात महत्त्वाची म्हणजे ज्ञानाचा महास्फोट होणार आहे. कधी काळी जे ज्ञान 100 वर्षात दुप्पट होत होतं ते दुसऱ्या महायुद्धानंतर तब्बल 25 वर्षात दुप्पट होऊ लागलंय आणि हा वेग वाढतच होता. 10 वर्षांपूर्वी ते 7 वर्षात दुप्पट होऊ लागलं. परवा परवापर्यंत हा वेग दर 18 महिन्यात दुप्पट आहे असं रिसर्च सांगत होतं. आणि आता IBMच्या नवीन रिसर्चप्रमाणे IoT किंवा इंटरनेट ऑफ थिंग्स आल्यानंतर जगातील ज्ञान दर 12 तासांनी डबल होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, रोज नवीन टेक्नॉलॉजी येणार आहे. तुम्हाला ती स्वीकारायची आहे, शिकायची आहे, दिवसभर वापरायची आहे, संध्याकाळी डिस्कार्ड करायची आहे, कारण उद्या सकाळी नवीन टेक्नॉलॉजी तुमच्या दारात दत्त म्हणून उभी असणार आहे. येणाऱ्या काळात आपल्या तरुणांना प्रचंड चांगल्या संधी येणार आहेत असे जगातील सर्व तज्ज्ञ सांगत आहेत. परंतु बदल स्वीकारणे, भावनांची व्यवस्थापन, सुयोग्य निर्णय क्षमता, ताणतणाव, सायकोलॉजिकल इश्यूजचे व्यवस्थापन, फोकस्ड राहण्याची सवय, सतत उत्तम परफॉर्मन्स देत राहणे ह्या क्षमता अत्यंत महत्त्वाच्या होणार आहेत. त्यातून सुटका नाही आहे. मित्रांनो, ह्या सर्व क्षमता डायरेक्टली आपल्या EQशी किंवा भावनिक बुद्धिमत्तेशी निगडीत असतात. म्हणजेच जर आपल्याला ह्या बाबींचा सामना करायला हवा असेल किंवा लाथ मारेल तिथे पाणी काढेल असे व्यक्तिमत्व घडवायचे असेल तर आपल्याला IQ बरोबरच आपला EQ सुद्धा वाढवायला हवा आहे. अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे हे सर्व आपण शिकू शकतो. शेवटी संस्कार संस्कार म्हणजे काय? फक्त पुस्तकी ज्ञान देणे नाहीये, तर जीवनात यशस्वी कसे व्हावे हे शिकवणे होय. आणि भावनिक बुद्धिमत्तेत याचे मूळ दडलेले आहे. सर्व जग त्या दृष्टीने कामाला लागले आहे. चला तर मग आपणही आपला EQ वाढवूयात.
मंडळी, उशीर नका करू. आजच वतनी सरांच्या EQ क्लिनिकला भेट द्या आणि या संधीचा फायदा घ्या. संपर्कासाठी आमचे फोन क्रमांक आहेतच, 9518328211. धन्यवाद.
विद्यार्थी, व्यावसायिक आणि उद्योजक मित्र हो, उत्तुंग यश मिळवण्यासाठी आपल्या IQपेक्षाही EQ म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता अधिक कारणीभूत असते आणि ती सहज वाढवताही येते. कशी ते जाणून घेण्यासाठी संपर्क करा श्री KishanWatni, भावनिक बुद्धिमत्ता तज्ज्ञ.
95183 28211.